तर महाड विधानसभा मतदारसंघात निवडणुकीची रंगत वाढली आहे. महायुतीतील आमदार भरत गोगावले यांनी महाडमध्ये आपल्या जोरदार प्रचाराची सुरुवात केली आहे. मंत्रिपदाशिवाय महाडमध्ये परतणार नाही अशी ठाम भूमिका त्यांनी यावेळेस मांडली. महाड शहरात महायुतीतील घटक पक्ष आणि बौद्ध समाजाच्या मेळाव्यात आमदार भरत गोगावले यांनी जनतेसमोर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. आमदार भरत गोगावले यांच्या आक्रमक भूमिकेमुळे महाडची निवडणूक अधिकच चुरशीची होणार आहे. त्यांचा मंत्रिपदाशिवाय परतणार नाही हा निर्धार कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा निर्माण करतोय. यावेळी या मेळाव्याला महायुतीतील प्रमुख घटक पक्ष आणि महाड तालुक्यातील बौद्ध समाज, महिला वर्ग बहुसंख्येने उपस्थित होते. क्रांतीभूमी भीमनगर महाड येथे हा मेळावा भूतो न भविष्यती असा मेळावा पाहायला मिळाला असल्याची चर्चा आहे.
पण आम्ही वर्षाच्या बारा महिन्या महिन्याच्या तीस दिवस दिवसाचे चोवीस तास लोकांमध्ये नेहमी वावरत असतो. कधीतरी न दिसणारा आमदार नाही आहे, तुमच्यामध्ये रोज वावरणारा आमदार आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, पहिलं तर मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि स्वागत करतो. मोहनराव, तुमची सर्व आरपी असतील, बौद्धजन मंडळी असतील, विविध संघटना असतील, या सर्व संघटनेचं मनापासून का अभिनंदन करतोय. गेल्या पंधरा वर्षामधला माझ्या आयुष्यातला हा पहिला मोठा दिवस आहे की एवढ्या मोठ्या संख्येने मला सहकार्य करण्यासाठी आणि पाठिंबा देण्यासाठी तुम्ही आज उपस्थित राहिलात. निलेश महाडिक वरती त्याचं कारण आहे म्हणजे सुखामध्ये बरेचसे साथीदार असतात, पण अडचणीमध्ये जे उभे राहतात ना ते खरा साथीदार असतो. आणि म्हणून तुम्ही जो काय जरा खुर्ची देख त्याला, जो काही निर्णय घेतलेला या निर्णयाची परतफेड हा करणारा तुमचा भाऊ इथं उभा आहे, हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो. म्हणजे काय वास्तव लोकांना.